तर जोगेश्वरीमधून एक हृदयविदारक घटना समोर आली आहे. कौटुंबिक हिंसेत एका चिमुकल्याचा बळी गेल्याचा धक्कादायक प्रकार जोगेश्वरी पूर्वेत घडलाय. दिनांक 21 मे रोजी जोगेश्वरी रेल्वे स्टेशन रोड परिसरातील प्रेम गोपाल कॉम्प्लेक्स येथे राहणाऱ्या एका कुटुंबातील चिमुकल्याचा त्याच्याच आईवडिलांनी खून करून त्याच्या अपहरणाची खोटी कथा पोलिसांना सांगत तक्रार नोंदवली आहे. चिमुकल्याचा सावत्र वडील आरोपी राजेश चैतन्य राणा याने मेघवाडी पोलीस ठाणे येथे येऊन ऑटो रिक्षामधून आलेल्या दोन अनोळखी इसमांनी मला बेशुद्ध करून माझा मुलगा अमन याचे अपहरण केले अशी तक्रार नोंदवली. मेघवाडी पोलिसांनी या घटनेचा तपास करत असताना राजेशच्या राहत्या घराजवळचे सीसीटीव्ही फुटेज पाहिले आणि राजेश खोटी माहिती देत असल्याचे दिसून आले. त्यावरून मेघवाडी पोलिसांनी अधिक चौकशी केली असता राजेशने पुन्हा एकदा पोलिसांना खोटी माहिती देत सांगितले की माझा मुलगा अमन यास घरातून खेळण्यासाठी बाहेर घेऊन जात असताना तो जिन्यात पडला आणि त्याच्या डोक्याला मुक्कामार लागल्यानं त्याचा जागीच जीव गेला. या प्रसंगाने मी घाबरून गेलो आणि मुलाचा मृतदेह घेऊन गोरेगावच्या दिशेने गेलो आणि रात्री उशिरा मुलाचा मृतदेह शिवधाम हिंदू स्मशानभूमी समोरील फुटपाथवरील नाल्यामध्ये टाकून दिला. मेघवाडी पोलिसांनी मुलाचा मृतदेह ताब्यात घेतला आणि त्याचा मरणोत्तर पंचनामा केला असता त्याच्या अंगावर ठिकठिकाणी मुक्कामार तसेच जखमा दिसून आल्या. तसेच त्याचे पोस्टमॉर्टम केल्यानंतर वैद्यकीय अधिकारी यांनी दिलेल्या अहवालानुसार हेड इंजुरीमुळे सदर मुलाचा मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाले आणि अखेरीस राजेशने पुन्हा एकदा खोटं बोलल्याचेही निष्पन्न झाले. राजेशची पुन्हा एकदा सखोल चौकशी केली आणि त्यानंतर राजेशने अखेरीस खरे सांगितले. राजेश दिलेल्या माहितीनुसार त्याचा मुलगा अमन हा त्याची पत्नी रिंकी राणाच्या पहिल्या पतीचा असून मुलामुळं त्यांच्या प्रेम संबंधामध्ये अडथळा निर्माण होत असल्यानं त्या दोघांनी मिळून त्या मुलाला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्याचा खून केला असल्याचे सांगितले व पुरावा नष्ट करण्याच्या इराद्यानं मुलाचा मृतदेह लपून ठेवला व पोलीस ठाणे येथे येऊन सदर मुलाचे अपहरण झाल्याची खोटी फिर्याद देऊन गुन्हा दाखल करायला सांगितला. दरम्यान राजेश चैतन्य राणा आणि त्याची पत्नी रिंकी राजेश राणा या दोघांना मेघवाडी पोलिसांनी अटक केली.